रोजचं तेच प्रश्न, रोजचं मरण त्याला कोण रड
म्हणतात तसली गते. टोमॅटोची चटणी बनवू का पप्पाला? रोजचं मरण त्याला कोण रडत असली गते. अजून काय? रोज जेवायला काय बनवायचं, जेवायला काय बनवायचं, एकच प्रश्न पडतोय मला तर. तुम्हाला पडतो का नाही? ओले कांदे तर सगळे कांदे खराब आहेत. हाय की भाजी. शिवजयंतीच्या तुम्हाला पण शुभेच्छा. सगळ्यांना शुभेच्छा शिवजयंतीच्या. झालं जेवण तुमचं? रोजचा प्रश्न आणि तुम्ही मला एकच उत्तर देणार, नाही झालं बाई, तू जेवण बनव, आम्ही बघतो. खाऊन टाक नाही तर फेकून तरी दे.
काय?
ते कॉर्न सगळं खाऊन टाक.
पप्पा काय?
पप्पा खाईन नाही, पप्पा खाईन नाही.
हाय बाबा.
पप्पा बिप्पा नाही स्वरा.
खाऊ दे की.
हाय बर्फी आहे, गप्पा मारी ती माझ्यासोबत. तिला काय बर्फी नका म्हणू ना, कसं समजत नाही.
अरे बर्फी ना.
नाही ना बाळा, बर्फी नाही म्हणायचं, नाही म्हणायचं. Thank you. या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवराय नसा नसात, शिवराय मना मनात. धन्यवाद रुपेश, लाईक केल्याबद्दल धन्यवाद तुझे.
बर्फी नाही म्हणत, बर्फ म्हणतात ते. नका म्हणू ना माझ्या बाबूला, म्हणजे सोनूला, है ना बाबू? चीज कोबीचा वास येतोय का बघते. बर्फी नका म्हणू ओ, बर्फी नका म्हणू, बर्फ नका म्हणू. तिचं नाव मस्तपैकी स्वरा आहे, स्वरा ना बाबू?
तुम्हाला बर्फी का म्हणतात ते?
हम्म?
बर्फी का म्हणतात ते?
बर्फी का म्हणता माझ्या पोरीला? नका म्हणू ना. या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. आता रोज कधीतरी मनात आलं तर लाईव्ह घेत, तर येत नाही तुम्ही लोक लाईव्ह वरती. काय मी बोलू गे, श्वास माझा थांबला. घेते आणि सारं संपलं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बर्फी नका म्हणू, बर्फ पण नका म्हणू माझ्या बाबूला, म्हणजे सोनूला ना बाबू.
हम्म.
तिला फक्त स्वरा म्हणा. शिवजयंतीचा खास मेनू आम्ही काय बनवलं होतं बाबू? त्याला काय बोलतात ग?
कॉर्न.
कॉर्न म्हणजे मक्याचं चाट. मला नाही येत म्हणतात ते कॉर्न चाट. वल्ला मका उकळून घेतला होता पाण्यामध्ये आणि त्याच्यात टाकला होता चाट मसाला. आजकाल आमची लेक मास्टर शेफ झालेली आहे, तर ती असलं काय बाय काय बाय बनवीत राहती आणि मम्मीला खायला घालीत असती. मास्टर शेफ इंडिया स्वरा.
शो.
मन तुझ्यासाठी झुरतया, तुला देवा कर.
या लवकर लवकर, चला लाईव्ह वरती या. चला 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 चला, लय काम आहेत आपल्याला. ते कॉर्न चाट एवढं खाल्लंय ना, पोट भरून गेलं. पोट भरलं. आम्हाला दोघींना काही जेवायची इच्छा नाहीये. स्वराच्या पप्पांसाठी काय बनवतो बाळा? कोबीची भाजी. मस्तपैकी त्यांच्यासाठी. शिशीत किती आहेत कळेल का? काय कळलं नाही मला. कळलं नाही काय म्हणतात ते. मन तुझ्यासाठी चोरतोय. रुपेश येतो, मग सगळीकडे असं गोल गोल फिरतो, मग परत येतो. सध्या रुपेशने पण त्याचं चॅनेल ओपन केलेलं आहे ना. ओ गॉड, विसरलेच होते मी पण. स्वरा, ते सगळं ठेवून दे बरं माझ्या बॅगेमध्ये, जसं आहे तसं. जसं आहे तसं ठेवून दे, सगळं होतं तसं. लाईक झाले 3 लाईव्हला, आता किती जण आहेत कळेल का हे म्हणायचे होते. लाईव्हला किती लोक आहेत? 4 लोक आहेत. 4 लोक लाईव्हला आहेत. बोला, तुम्हाला दिसत असेल ना?
तुम्हाला हे पण दिसत असेल की आपल्याकडे जॉईन नावाचं ऑप्शन आलेलं आहे, जॉईन मेंबरशिप मे बी. 2-3 वर्षाची युट्यूबची मेहनत कामाला आली बाबा, असं म्हणायला हरकत नाही. असंच म्हणा, मन लावून केलं असतं पहिल्यापासनं तर आता. नाही नाही, ती नाही लाईव्ह बघत. ती तिचं स्कूलचं प्रोजेक्ट करतीये, काहीतरी आहे ते करते. She is very busy girl. She don't have time for watching my. Sorry, English येतं काय मला? नाही येत. इंग्लिशचं कशाला स्वरा म्हणते इंग्लिश नाही येत. ती नाही लाईव्ह बघत बरं का. ती काहीतरी प्रोजेक्ट करते काहीतरी तिचं, आणि ते प्रोजेक्ट संपलं का ती मार खाणार आहे. प्रोजेक्ट संपलं का मार खाणार आहे ती. कारण की ती घरातली काम आहे ना तशी तशी तिने ठेवलेली आहे. काय मी बोलून घेऊ, श्वास माझा संपला. आधार अपडेट हो येते यवतमाळला. तुला नाही काही कामधंदा आणि मी येते यवतमाळला. आता माझ्या लेकीची परीक्षा चालू होईल. तुला काय बाबा, तू तिथे मी इथे, श्वास माझा संपला. तू जेवण करणार आहेस काय ग?
नाही.
नाही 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 नाही. मग मी फक्त पप्पांसाठीच भाजी बनवू का?
तू इथे. भाजी बनवते भाजी. हो. पिझ्झा नाही खाल्ला तिने, पिझ्झा नाही खाल्ला आज. खरं तू बर्फाची भाजी खाल्ली?
हम्म.
हा म्हणती. हा बोलते स्वरा, हा बोलते.
मंदार आहे ना मंदार, सकाळी आला कामाला, उशीर आला. आमच्या इथनं आहे ना, माझ्या घरापासनं तुमचे पैसे पळून घेऊन गेलेला मंदार आमचा. हो, हिरो हिरो उशीर आला, आला असेल 11:30ला. तो ना त्याला असं वाटलं मी ओरडल की काय, कारण की मी ओरडते त्याला ना. तो उशीर आला की ओरडते. माझं असं मत असतं की त्यांनी लवकर येऊन त्याची कामं करावी. तर त्यांनी मला सांगितलं.
त्याची झोप नाही होत, तो रात्रभर जागत राहतो ना, त्याच्यामुळं. पण आज वेगळंच कारण होतं आणि सिरियस कारण होतं. बोललं, मॅडम, मी 4 वाजेपर्यंत झोपलोच नाहीये, 4 वाजेपर्यंत घराच्या बाहेर होतो. तर बोललं, काय झालं? तर त्यांच्या बाजूला एक फॅमिली राहते. त्यांच्या बाजूला एक फॅमिली राहते, तर त्या फॅमिलीतली मुलगी गायब झालेली. शाळेतनं ती घरी आलीच नाही. 9वीला मुलगी होती, ती घरीच नाही आली. तर मग ते लोक सगळे ते शोधायला पोलीस स्टेशनच्या चकरा वगैरे. तर तिच्या घरच्यांनी पोलिसांना सांगितलं, मुलीकडे मोबाईल नाहीये. विजय सूर्यवंशी. मी मुंबईवरनं बोलत आहे. घरच्यांनी सांगितलं पोलीस स्टेशनमध्ये की तिच्याकडे मोबाईल नाहीये. आणि जेव्हा हा गेला, तिच्या आईने याला मोबाईल दाखवला, तेव्हा त्याने तिचं इंस्टाग्रामचं चॅट बघितलं त्या मुलीचं, जिच्याकडे मोबाईल होता. आणि घरच्यांनी सांगितलं पोलिसांना, आमच्या पोरीकडे मोबाईल नाही. आणि तो ते चॅट बघून आमच्या इथनं कल्याण आहे, 1-1.5 तास लागतो कल्याणला. ती पोरगी कल्याणला जाणार होती एवढ्या शाळा सुटल्यावरती.
की 4 वाजेपर्यंत हा पोलीस स्टेशन वगैरे करत होता. त्याच्या घरचे वगैरे त्यांच्यासोबत होते. किती बेकार. आणि ती मुलगी आज भेटली, काल गायब झालेली मुलगी आज भेटली. तिचे खूप सारे फ्रेंड्स, 9वीची मुलगी हा, खूप सारे फ्रेंड्स त्याच्यामध्ये होते, मैत्रिणी होत्या, फिरत होते रात्रभर. यांना काळजी नसतात की आपले आईवडील आपल्याला शोधत असेल किंवा काय, आपलं एज काय. बेकार जग झाले. आपण मुंबईसारख्या ठिकाणी रात्रभर फिरायचं. काय आजकालच्या पोरांना आईवडिलांची काळजी नसते. मग यांनी जेव्हा ते चाट, हिरोचं लग्न झाले का? त्याचं कसलं लग्न झालंय? त्याला म्हणते लग्न कर. पण विचार करा, 9वीची मुलगी एज किती असेल, मुंबईसारख्या ठिकाणी रात्रभर फिरतायत, त्यांचे घरचे किती शोधत असेल. आणि घरचे आईवडील सांगतायत पोलिसांना की आमच्या पोरीकडे मोबाईल नाही. आणि यांनी जर बघितलंच नसतं मोबाईलमध्ये तिचं चाट, ती कुणासोबत बोलते किंवा काय, तर कसं कळलं असतं? मग ते चाट पोलिसांना दाखवलं, फायनली आज सापडले. काय करायचं अशा पोरांचं? आईवडिलांचे रडून रडून हाल होतात आणि यांना काय फरक नाही पडत. हिरो स्वरापेक्षा बारीक असल्यागत करतो. लय अवघड, जग लय अवघड आहे, दुनिया लय अवघड. काय होईल सोशल मीडियातून कळत नाही.
बिचारा सारखा आईला फोन करून, मम्मी आली का ग ती मुलगी? संध्याकाळी 5:30ला मग शेवटी कळलं, आली बाबा घरी आली. आई वडील शाळेत पाठवील का मग? नाही झोपली मी. हाय. जागी. तिचा आवाज कसा येईल? जागी येते. स्वरा नाही झोपायची एवढं लवकर. मस्तपैकी कोबीची भाजी. आता हे कोण घाणेरडं? तुम्ही ऑब्झर्व केलंय का? आपल्याला जॉईन बटर आलं, बटन आलं, बटर नाही बटन. सबस्क्राईब पशी जॉईन बटन आलं.
भाजी शिजते आता.